तर तहानभूक विसरून वारकरी पंढरीच्या वारीत चालत असतात. ऊन पाऊस वारा कशाचीही तमा न बाळगता वैष्णवांचा हा मेळा पांडुरंगाच्या भेटीसाठी निघाला. राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या शेकडो दिंड्या वारीत सहभागी झाल्या आहेत. तर अशाच काही वारकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी श्रीकांत घुले यांनी.
रामकृष्ण हरी मंडळी मंडळी वारकऱ्यांची पावलं हळूहळू पंढरीच्या दिशेनं मार्गस्थ होत आहेत. विविध राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेली ही वारकरी मंडळी आपण पाहतोय. ऊन असू दे, वारा असू दे, पाऊस असू दे, सगळी तहान भूक विसरून ही सगळी मंडळी आपण पाहतोय की वारकरी पंढरीच्या दिशेनं मार्गस्थ होत असतात. रस्त्यात आलेली कुठल्याही संकटांवर मात करत सगळ्यांना दिसतो, सगळ्यांना आस लागलेली असते ती पंढरीच्या विठुरायाची. आणि आता सध्या मी बसलेलो आहे, माझ्यासोबत काही वारकरी मंडळी आहेत.
आम्ही निफाड तालुक्यातून पिंपळस रामाच्या आणि माझे मित्र आहे पाटोद्यावरून आलेले आहे आणि आम्ही ह्याच वर्षी ह्या वारीत आलेलो आहे. पण ही जर हे जे दृश्य बघितल्यानंतर असं वाटतं की अरे बाप, आम्ही स्वर्गातल्या लोकांबरोबरच फिरतोय का इथं. इतका मोठा आनंद आम्हाला ह्या वारीतून मिळालेला आहे.
आजींना आजींनी इच्छा व्यक्त केली त्यांना एक गवळण म्हणायची सगळ्यांना. कुठली गवळण म्हणताय?
गवळण म्हणतो आम्ही.
कुठली?
मोत्याची चुंबळ द्वैवर पाण्याचा घडा ग, मोत्याची चुंबळ द्वैवर पाण्याचा घडा ग, मोत्याची चुंबळ द्वैवर पाण्याचा घडा ग, मोत्याची चुंबळ द्वैवर पाण्याचा घडा ग.
सागर पाटीलसह मी श्रीकांत घुले, झी मीडिया, सासवड.
Zee चोवीस Taas.